नमस्कार, सुंदर भारत न्यूजमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत. बातमी शारदीय नवरात्र महोत्सव तुळजापूरची. श्री तुळजाभवानी शारदीय नवरात्र महोत्सव दोन हजार पंचवीस. श्री तुळजाभवानी देवीजींची नित्योपचार पूजा. श्री क्षेत्र तुळजापूर येथील श्री शारदीय नवरात्र महोत्सव आज बुधवार रोजी श्री तुळजाभवानी देवीजींची नित्योपचार पूजा संपन्न झाली. शारदीय नवरात्रातील आज तिसरी माळ आहे. पहाटे सहा ते सकाळी दहा या वेळेत देवीजींची अभिषेक पूजा करण्यात आली. त्यानंतर आरती करण्यात आली. काल मंगळवारी श्री तुळजाभवानी देवींची सिंह या वाहनातून छबिना मिरवणूक काढण्यात आली. छबिना मिरवणुकीला भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शारदीय नवरात्र महोत्सवातील पूजा अर्चा आणि छबिना मिरवणूक तुळजापूर नगरीत उत्साहाचे वातावरण आहे. पुढील आठ दिवस धार्मिक.